आला नाही एवढं विचार.
काय झालं आज माहिती द्यायची.
हां,
प्रोजेक्ट डायरेक्टर तुम्ही
मॅनेजर टेक्निकल आहे, प्रोजेक्ट डायरेक्टर सुट्टीवर आहेत, ते बाहेर आहे.
मग आता इथं काय काय घडलं तिथे माहिती तुमच्यापर्यंत आली? मग इथं जे काय घटना घडतात म्हणजे काय आजची घडलेली घटना नाही. तुम्ही गावचे सरपंच आहे, यांनी वारंवार तक्रार केली होती की इकडं स्पीड वाहनांचं खूप होतं, कारण डोंगरावरून गाड्या येतात आणि इथं नागरी वस्ती एकदम जवळ आहे. तो इथं स्मशानभूमी आहे, इथे शाळा आहे, इथं मंदिर आहे, दुकान आहे आणि पूर्वीपासून गावात स्ट्रक्चर कसं असं आहे. आता वाहनांची गती खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथं जे ऍक्सिडेंट होतात, एकतर वाहनांची गती कमी करा, नाही तर बायपास तिथून करा. याचं तुमच्यापर्यंत कानावर आहे का?
नाही, आता टेम्पररी याच्यामध्ये आज लगेच स्पीड ब्रेकर वाढवू दोन्ही बाजूने, त्या बाजूला पण या बाजूला पण. आणि याचा जो DPR आहे बायपास संदर्भात, आता ही आजच्या घटनेमुळे हा ॲक्च्युली ब्लॅक स्पॉट डिफाईन झाला, एकदम 5 लोकांची डेथ होण्यामुळे ब्लॅक स्पॉटमध्ये हा कन्वर्ट झाला. तर आम्ही हे झालेला आहे, एकदम मेजर ॲक्सिडेंट झाला असा रिपोर्ट करून DPR consultant एक नवीन अपॉइंट करून याच्यासाठी बायपासचं काय फिजिबिलिटी तयार होते ते चेक करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवून देतो लगेच. आणि आजच्या दिवसात संध्याकाळी 10 वाजेपर्यंत दोन्ही बाजूने स्पीड ब्रेकर टाकून घेतो.
बरं, बायपास करण्याजोगी स्थिती आहे का? माहिती घेतली का तुम्ही?
नाही, बायपास दोन्ही बाजूने म्हणजे गावाच्या दोन्ही बाजूपैकी कोणता फिजिबल होईल त्याच्या बाबतीत आम्ही DPR consultant appoint करू, तो स्टडी करायला लावू आणि मग त्याप्रमाणे मग आपण पुढे जाऊ. आता त्याचं काय सर, ह्या प्रोजेक्टचं कॉन्ट्रॅक्ट अवॉर्ड झालेलं आहे ऑलरेडी आता व्हाईट टॉपिंगचं, तर ते काम होण्यापूर्वी जर आपण केलं तर त्याच्यामध्ये काय गावकऱ्यांचा इथला हा प्रश्न पण सुटेल आणि म्हणजे शासनाचं अगोदरच स्टेप होईल, म्हणजे करून परत नव्याने परत करण्यात पॉईंट नाही, अगोदरच कन्स्ट्रक्शन केलेलं बेटर आहे.
नाही नाही, अगोदर काय, इथं आता एक इंच सुद्धा काम करून देणार नाही आम्ही गुळूंचवाडी हद्दीत.
नाही, आता स्पीड ब्रेकर
एक इंच सुद्धा नाही.
नाही, ते करा,
तरी करू द्या.
स्पीड ब्रेकर
आता हा, आता
स्पीड ब्रेकर करा, ते करा, ते अर्जंट मध्ये जे आहे ना ते करून घ्या.
करा तुम्ही, जे आता कॉन्क्रीट वगैरे करणार ना काही करून देणार नाही आम्ही.
जे जे आता सेफ्टीसाठी, रोड सेफ्टीसाठी जे जे वस्तू गरजेच्या आहेत ते बोर्ड लावणं, स्पीड ब्रेकर टाकणं, हे जर काही अजून रिक्वायर्ड ज्या गोष्टी असतील ना त्या आता लगेच करून घेऊ.
साहेब त्याला बरं का, त्याची स्पीड ब्रेकर टाकताना ते छोटे छोटे टाकण्याच्या ऐवजी रॅम्प टाईप असं करतात ते, आणि त्याला पांढरे आणि पिवळे पट्टे ते सुद्धा मारले गेले पाहिजे.
पट्टे ते सिग्नल बंद आहेत तुमचे देखील.
वाहन कुणी नवीन चालवतो.
काय होतंय माहितीये का आता याच्यामध्ये काय म्हणजे आमचे म्हणणं असतं की मोठे हे टाकले पाहिजे स्पीड ब्रेकर्स, पण सुप्रीम कोर्टाच्याच गाईडलाईन आहेत. याच्यामुळे काय हा प्रोजेक्टचा दर्जा झाला NH, हा NH 61 झाला, तर NH वरती मोठ्या उंचीचे स्पीड ब्रेकर टाकणं मना आहे, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट अजून जास्त होतात. म्हणजे नवीन वाहनांना किंवा नवीन NH वरती कसं ट्रॅफिक खूप काही नवीन पण असतं, तर त्या लोकांना माहित नसते की कुठे काय आहे, त्याच्यामुळे अजून अपघात होतात. तर जे रिक्वायर्ड असतील छोट्या हाईटचे पण जास्त याच्यामध्ये.
त्याला कारण पण आपणच असतो. स्पीड ब्रेकरच्या अगोदर तुम्हाला झेब्रा लाईन मारायची असते, ते कुठं मारतो आपण?
बरोबर आहे, बरोबर आहे.
कुठे मला दाखवा.
नाही मारतो आपण पण नाही नाही आता
ती जबाबदारी आपली आहे ना. स्पीड ब्रेकर जर तुमचा 20 मीटर पुढे तर मागे त्याला तो झेब्रा लाईन पाहिजे ना.
स्पीड ब्रेकर आहे हे
बरोबर.
ती
समजतच नाही गाडीवाल्यांना.
ऐका ना, इथं विषय काय आहे माहिती आहे का, ह्या पर्टिक्युलर नाही आम्ही ऍग्री करतो.
जबाबदारी कोणाची? ती जबाबदारी आपली आहे साहेब, ते करा, अडचण होणार नाही.
आमचे जेवढे NHAI चे बनवलेले प्रोजेक्ट आहेत ना त्याच्यावरती तुम्ही पहा एकदम व्यवस्थित आम्ही करतो. पण आता हा प्रकल्प PWD ने बनवला होता 2020 मध्ये हा प्रकल्प आमच्याकडे वर्ग करण्यात आला, तर ज्या स्थितीत होता त्याच्यावरती फक्त आम्ही मेंटेन करतोय आणि टोल फक्त चालू आहे. तर बाकीच्या बाबतीत आम्ही प्रस्ताव पाठवले, ह्याचं ट्रॅफिक 4 लेनला क्वालिफाय होत नाही. हा प्रोजेक्ट NHAI कडे येण्याचं कारणच होतं की हा प्रोजेक्ट 4 लेन होतो का हे फिजिबिलिटी चेक करा, पण ट्रॅफिक कमी असल्याने 4 लेनला क्वालिफाय होत नाही IRC नॉर्म्सनुसार. मग याच्यावरती 2 लेन मध्येच आता आम्ही रिजिड करण्याचं ठरवलं. याच्यावरचे अपघात कमी करण्यासाठी किंवा ह्याची रायडिंग क्वालिटी वाढवण्यासाठी आम्ही रिजिड करण्याचं ठरवलं. त्याचं टेंडर झालं,
थोडस आहे ना, सोप्या भाषेत सांगा, रिजिड म्हणजे काय? सिमेंटचा रोड करणार का?
म्हणजे सिमेंट कॉन्क्रीट रोड बनवणार आहे आम्ही.
सोप्या भाषेत सांगा जरा.
कॉन्क्रीट रोड आता म्हणजे त्याचं टेंडर झालं, कॉन्ट्रॅक्टर आला, आता तो 1 तारखेपासून काम सुरू पण करतोय. 28 तारखेला त्याला वर्क ऑर्डर झाली, त्याचं प्लांट वगैरे उभा करण्याचं काम सुरू आहे आता.
तुम्ही पहिलं यांच्या बायपासचं मागे लावा.
जे वरतून प्रचंड उतार आहे, वरतून तुमचे बोर्ड पाहिजे.
आता साहेब बघितले नाही.
अपघाती क्षेत्र आहे का एक बोर्ड आहे का सरपंच? एक नाही.
नाही अहो, झेब्रा बोर्ड नाही, जात
ती जबाबदारी कोणाची साहेब?
तुमच्याकडे
नाही.
नवा नवा मोहित नवा वाहन चालक असतो, नवा वाहन चालक असतो, त्याला माहिती पाहिजे ना.
आल्यानंतर ज्या ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या तर करायला पाहिजे ना तुम्ही. टोल चालू आहे का नाही तुमचा? आणि मग हे किरकोळ किरकोळ गोष्टी तुम्ही कधी करणार?
ऐका ना, याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये आता हे जे आमच्या काही पॉलिसी त्याच्यामध्ये पण काय कधी कधी फंडचे पण लिमिट होतात, तर त्याच्यामध्ये मेंटेनन्स मध्ये खूप कमी फंड पडतो.
हा, हे छोटे छोटे ते करू शकता ना तुम्ही.
तर त्या हिशोबाने जेवढं आम्हाला पॉसिबल होतं,
साहेब आम्ही वर्गणी देऊ का काढून?
आता वर्गणी काढायची का?
अहो सर तसं नाही, जेवढं पॉसिबल होतं
किरकोळ व्यवसाय
हा, असं टोल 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 दनादन चालू आहे, टोल चालू आहे दनादन, आणि येत नाही तुमच्या जणी होत.
जेवढं पॉसिबल होतं तेवढं आम्ही
बोर्ड लावायला लाखो रुपये लागत नाही, छोट्यात असतं ते.
हा, झेब्रा
सर आता जे
हे कारण सांगू नका, तुमच्यासारखे अधिकारी सांगा.
किरकोळ किरकोळ.
जे आता आहे ना याच्यामध्ये मी ब्लॅक स्पॉटचं लगेच बनवून आरओ साहेबांना आमचा पॉवर आहे
अहो हे झालं इथलं, पण बाकीच्या ठिकाणी पण ते व्हायला नाही पाहिजे, ते काहीतरी केलं पाहिजे ना.
नाही, जे आहे कमी करून घेतो याच्यामध्ये ना.
मग आज इथं झाले, उद्या तिथं होतील.
आता नवीन
तुम्ही काय झाल्यावर देणार
हा,
नवीन प्रकल्प ऐक,
का? जिथं होईल तिथंच करणार का आता?
मग तिथं असं
तसं नाही, आता नवीन प्रकल्प
म्हणजे अगोदर तुम्हाला दिसलं नाही का इथं?
घटना ही आज पहिल्यांदा झाली काही?
सर नवीन
तुमच्या माहितीसाठी सांगतो, यांची आई सुद्धा ह्याच हायवेवर
अशीच घटना.
ह्याच सेम घटनेवर यांची आई मृत्युमुखी पडलेली आहे.
इन्व्हॉल्ड आहेत, सगळं आम्ही लावून घेऊ आता फक्त.
बायपास करणार आहोत का नाही हे सांगा.
नाही, त्याच्या बाबतीत
तुम्ही सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सांगितलं. सुप्रीम कोर्टाचं तुम्ही सांगितलं की स्पीड ब्रेकरला आम्हाला लिमिटेशन आहे. सुप्रीम कोर्टाचं ते पण जजमेंट आहे की जर असा उतार असेल, जर घाट असेल आणि घाटाच्या खाली जर एखादं गाव असेल तर तुम्हाला ती प्रोव्हिजन करणं आहे, एक तर अंडरपास किंवा बायपास. या लोकांची मागणी जर बायपासची इतक्या वर्षापासून आता तुम्ही केलं काय साहेब? तुम्ही टोल नाका घेताय ना, तुम्ही टाकळी ढोकेश्वरला प्रत्येकाला ते टोल नाका घेताय, तुम्ही टोल फाडताय, मग इथं प्रोव्हिजन काय केले साहेब?
किती वर्ष?
तुमचं सगळं बरोबर आहे. प्रकल्प आमच्याकडे आत्ता आलाय 2020 मध्ये, 2 वर्ष कोविड मध्ये गेले. आम्ही आमचा डीपीआर करून लगेच वरती पाठवला.
सगळे लोक बघा, तालुका 11 वाजेपर्यंत थांबलाय, तुमची वाट बघत.
पण तुम्ही साहेबांना नगरपासून यायला इथपर्यंत 3 तास
करू शकता का नाही हे सांगा.
एक दोन मिनिटं.
ऐकून घ्या, तुम्हाला मी काय म्हणतोय ऐकून घ्या. तुम्ही बायपास करणार आहे ना? बाबा, तुम्ही बायपास कधी करणार? एवढी माणसं मेल्यावर तुम्ही करणार आहे का?
तुम्ही जे आता आम्हाला सांगितलं ना, तुम्ही आम्हाला रायटिंग मध्ये या.
8-9 माणसं एका दिवशी मरत या.
लेखी पाहिजे.
तुमचा बायपास कधी होणार तुम्ही सांगा ना.
माघारी जाऊन लेटर देतो तुम्हाला.
नाही, तोंडी लोक लेखी द्या साहेब.
नाही, लेखी देतो तसं.
हो साहेब, तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हाला बडगुजर API साहेब, हे गर्दी अतोनात झालेली होती, लोकांच्या भावना तीव्र होत्या. बडगुजर साहेबांनी तुम्हाला 11:30 वाजता फोन केला होता. तुम्ही कोणते अधिकारी आहेत? तुम्ही म्हणजे माजुर्डेपणाचं लक्षण आहे काय हे? तुम्ही 11:30 ते आज 3 वाजले, 3.5 तास का आले नाही तुम्ही? सर्वात महत्वाचा प्रश्न आहे.
गुळूंचवाडीत आहे, गुळूंचवाडी.
ॲक्सिडेंट झाला, या पोलीस डिपार्टमेंट कुठे गेलं होतं त्या टायमाला? पोलीस डिपार्टमेंट कुठे गेलं? एक तास डिपार्टमेंट आलं नाही इथं.
एक सुद्धा डिपार्टमेंटचा माणूस नव्हतं.
हायवेला तुमच्या
पोलीस डिपार्टमेंट कुठे गेलं होतं त्या टायमाला?
3 किलोमीटर वरती पोलीस स्टेशन
एक सुद्धा आम्ही नाही, आम्ही स्वतः खाजगी गाड्यांनी पेशंट नेले.
पहिली गोष्ट म्हणजे एक मिनिट, टोलवर अँब्युलन्स आहे का डुंबरवाडीच्या?
कधी नसती.
उद्यापासून
ॲम्ब्युलन्सची प्रोव्हिजन आहे का? ॲम्ब्युलन्स एका टोल नाक्यावर ॲम्ब्युलन्स
डुंबरवाडीला ॲम्ब्युलन्स बंद आहे, ॲम्ब्युलन्स सुद्धा नाही डुंबरवाडीला. काय बोलतायत? चालू आहे का ॲम्ब्युलन्स? सांगा तुम्ही, सांगा.
दोन्ही टोलवरती अँब्युलन्स आहे.
कुठे
कुठं आहे? कुठं आहे? लगेच सुद्धा करून
आता 3 वाजले ते. 3 वाजले ते, 3 वाजेपर्यंत कुठली अँब्युलन्स हायवेची इथं आली का?
तुम्ही कुठे आहेत?
हायवेची अँब्युलन्स आली का इथं?
ठीक आहे, ठीक आहे.
हायवेची अँब्युलन्स आली का इथं? कुठे अँब्युलन्स हायवेची?
तुम्ही 3 तास कुठे होते? तुम्ही जनतेला वेडा समजताय का?
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बायपासला फिजिबिलिटी यांनी मागणी केली. कधी केली? ए,
2014 पासून.
14 साली.
तुम्ही फिजिबिलिटी चेक केलेली आहे का आजपर्यंत? मला ते सांगा. ऐका हो, 14 पासून त्यांचा पाठपुरावा चालू आहे. तुम्ही फिजिबिलिटी चेक केलेली आहे का? बायपासची फिजिबिलिटी आहे का नाही ते सांगा.
हा प्रकल्प 2 लेन प्रकल्प आहे.
हे बाकीचं नका सांगू. ऐका, आमचे लोकप्रतिनिधी सक्षम आहेत, तुम्हाला तांत्रिक अडचणी गडकरी साहेबांकडून जाऊन सोडवतील. तुम्ही इथं होऊ शकतो का नाही ते सांगा.
नाही, होऊ शकतो ना.
होऊ शकतो ना, बस. हे पैसे आहेत का नाही? बाकी तो टू लेन फोर लेन ते सगळं बघतील वरची लोक.
तो प्रश्न नाही, त्याच्यासाठी डीपीआर कन्सल्टंट अपॉइंट करावं लागेल, त्याला कमिटी
अहो, तुम्ही त्या
अहो साहेब, तुम्ही घटना घडल्यावर 4-4 तास येत नाही, तुम्ही डीपीआर काय करणार आहात? जनतेला उत्तर द्या तुम्ही, उगाच गोलमोल करू नका, लक्षात घ्या तुम्ही.
होऊ शकतो का नाही?
इथे जीव गेलेत आणि तुमचं काय चाललंय? या क्षणी लेखी द्यायचं तर उठायचं इथून, लेखी दिल्याशिवाय उठून देणार नाही आम्ही. तर तुम्ही 4 तास कुठे होतात? त्यांना उठून द्यायचं नाही.
अपघात किती आहे साहेब? त्याचं काउंट आहे का?
लेखी दिलं तर बघू.
लेखी दिलं तर आम्ही उठू, नाही तर उठणार नाही.
बायपास मला एक सांगा, नीट विचार करून उत्तर द्यावर का? बायपास होऊ शकतो, मला तांत्रिक काय अडचण नाही ना?
तांत्रिक अडचण नाही.
ऐका तुमचे, ऐका ऐका, ते 4 लेन 2 लेन पैसे बिशे ते सगळे वरची लोक बघतील. होऊ शकतो का नाही ते सांगा.
मी तुम्हाला तेच सांगतोय, आम्ही आमच्या वतीने रिकमेंडेशन पाठवू. आता ते डिसाईड करणं देणं हे वरिष्ठांच्या हातात आहे. हे मी एकटा इथं बसून अप्रूव्ह नाही करू शकत किंवा मी तेवढा कॉम्पिटंट नाही, त्याच्यासाठी दिल्लीत अधिकारी बसले.
अहो साहेब, आम्हाला कळलं तुम्ही कॉम्पिटंट नाही. 4 तास तुम्ही जर झोपले होते ना ते कळून आलं.
मी माझं रिकमेंडेशन पाठवून
अहो तो नाही विषय.
तुम्ही इथून मागे विचार करायला लागला मुंबईला.
वरती आपले खासदार साहेब आहेत, मंत्री साहेब आहेत, ते अप्रूव्ह करून घेतील.
साहेब, जर तुम्ही कॉम्पिटंट नाही तर कॉम्पिटंट अधिकारी इथं पाठवायचे होते. आज तुम्ही जर इथे लिखित दिलं, आम्ही काय समजायचं?
मुंबईला झाला.
दोन अधिकारी आहेत. दोन अधिकारी अहो साहेब, दोन अधिकारी आहेत. पूर्ण नगर जिल्ह्यात 5 जिल्ह्याला मिळून 2 अधिकारी आहोत आम्ही.
हो साहेब, तुम्ही पण ऐका ना, तुम्ही आज आले पण यांना सांगा ना सगळ्यांना तुम्ही कोण आहे?
तुम्ही कोण आहे? तुम्ही मेन अधिकारी का कोण आहे?
मॅनेजर टेक्निकल पीडब्ल्यूडीच्या तुमच्या भाषेत एक्झिक्युटिव्ह.
तुम्ही एक काम करा, उभं राहून बोला बोला, तुम्ही कोण आहे?
काय सांगा?
ऐकून घ्या आधी.
आहे का नाही ते सांगा, तुमच्या वरचा कोण साहेब आहे ते सांगा.
ऐका, 2 मिनिटं. हे पहा, मी NHAI कडून मॅनेजर टेक्निकल आहे.
पैशाचं काय नाही, बसले, पैसा कुठून आहे?
मॅनेजर टेक्निकल म्हणजे पीडब्ल्यूडीच्या तुमच्या डिपार्टमेंटला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ज्या रँकला असतो त्या रँकचा अधिकारी मी आहे. आता याच्यामध्ये माझ्याकडून रिकमेंडेशन होणं मी ऑथॉरिटी आहे की मी रिकमेंड करू शकतो एखादी गोष्ट. अप्रूव्ह करायचं नाही करायचं ह्याच्यासाठी दिल्लीत लोक बसलेले आहेत. आमच्याकडून मुंबई ऑफिसला प्रस्ताव जातो, मुंबई ऑफिसवरून दिल्ली ऑफिसला प्रस्ताव जातो. आजच्या घटनेचा रेफरन्स देऊन गावाची असलेली गरज ही करून मी कागदावरती लिहून वरती पाठवून देतो की इथं करणं गरजेचं आहे. आठवड्यात पाठवणार, एक आठवड्यात.
तुम्ही का 8-8 दिवस करता?
ऐका एक
आजच्या आज द्या तुम्ही 10 वाजता प्रस्ताव सगळा द्या, लोकांच्या भावना समजून घ्या.
साहेब, ऑनलाईन वरती सगळं तिथल्या तिथं जातंय. 8 दिवस कशासाठी
आणि आजच्या आज प्रस्ताव गेला.
जातो आम्ही दिल्लीला घेऊन, ते प्रस्ताव घेऊन जातो. जाऊ द्या. जेवढे चिरडलेले लोक आहे ना, एवढी गाडी भरून घेऊन जातो आम्ही दिल्लीला.
गॅस पाहिजे.
बरं का?
बायपास किती दिवसात होईल तेवढी लेखी द्या.
अहो बायपास
ठीक दिले तर रस्ता खुला होईल, नाही तर रस्ता खुला होणार नाही. राहू दे आखी ट्रॅफिक उभी.
शक्य नाही, पण उद्याच्या उद्या प्रस्ताव तयार होऊ द्या. आमदार साहेब आहे, खासदार साहेबांचा आता फॉलोअप करायचं काम आमचं आहे.
खासदार साहेबांच्या उपस्थितीत
तुम्ही फक्त तुमच्या आता तुमच्याकडून तो प्रस्ताव जाणं आवश्यक आहे. तो प्रस्ताव तातडीनं करा. तुम्ही 8 दिवस म्हणू नका. काय technical उद्याच्या
खासदारांचा फोन आहे.
कडून पूर्ण रिपोर्ट घ्यायला लागेल दोन्ही बाजूने.
अधिकारी आलेले आहेत ते, एक मिनिट, अधिकारी आलेले आहेत ते.
मला सोमवार मंगळवारपर्यंत वेळ द्या.
संध्याकाळी तुम्ही इथे येऊ शकता
खासदार साहेब आहेत, त्यांच्याशी बोला.
गुळूंचवाडीला येता येईल ना आपल्याला संध्याकाळी?
आता त्या अधिकारी
रात्री उशीर होईल का? चालेल, एक मिनिट, अधिकारी आले. हो.
स्पीकर ऑन करा.
हॅलो सर, नमस्कार. नमस्कार सर.
स्पॉटच्या संदर्भामध्ये रम्बलर स्ट्रीप आपण आधी टाकल्या होत्या. आता रम्बलर स्ट्रीपचा उपयोग झालेला नाही. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. इमिजिएटली तिकडे दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर, तिथल्या स्थानिकांशी बोलून
जी सर.
ऍक्सिडेंट स्पॉट पाहून तिथे इमिजिएटली स्पीड ब्रेकर्स पहिले इन्स्टॉल.
हो सर. नाही, मी आजच करून घेतो सर. आज जात नाही ते, करून घेतल्याशिवाय जात नाही ते. आज करून घेतो मी सर. ते स्पॉटवरती आहे मी.
आज रात्रीपर्यंत ते झालं पाहिजे.
जी सर, जी सर.
दुसरी गोष्ट, त्यांचा जो ग्रामस्थांची 2014 पासून मागणी बायपासची, तर त्या संदर्भातला प्रस्ताव आपण तयार करावा.
जी सर. Yes sir.
आणि काय अवेलेबिलिटी, काय फिजिबिलिटी आहे हे बघून त्या प्रस्तावाला आपण फॉरवर्ड करावं.
जी सर. येस सर, मला फक्त 2-3 दिवसाचा वेळ द्या. या 3 दिवसात मी कन्सल्टंटला पूर्ण व्हिजिट करून दोन्ही बाजूची फिजिबिलिटी चेक करतो. दोन्ही बाजूपैकी कोणत्या बाजूने होतो आणि मी मंडेला पाठवून देतो. म्हणजे आता आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार आमचे कन्सल्टंट चेक करतील. मी सोमवारी सकाळी त्यांचं रिकमेंडेशन घेतो लेटरवरती आणि सोमवारी संध्याकाळपर्यंत मी माझा प्रस्ताव पाठवून देतो.
आणि तिसरी गोष्ट, आता याचं जर स्पीड इन्स्टॉलेशन लगेच करून
आजच करतो सर, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आज करून देतो.
ॲट the same time या संपूर्ण स्ट्रेचवर, आपल्या भागामध्ये संपूर्ण स्ट्रेचवर किती ऍक्सिडेंट स्पॉट्स आयडेंटिफाईड आहेत आणि किती त्यातले आपण निगेट केलेले आहेत आणि किती करण्याची गरज आहे,
जी सर.
याची लगेच पाहणी करायला सुरुवात करा उद्यापासून.
Yes sir, sure sir.
Okay, कारण हे फार दुर्दैवी असं घडू नये.
Yes
तर ते इतके ऍक्सिडेंट स्पॉट कुठे कुठे आपल्याला निगेट करू शकतात हे सगळ्या गोष्टीचे तातडीनं त्या संदर्भात कारवाई करा.
Yes sir, yes sir, yes.
तेवढंच.
Yes sir, sure.
Okay.
Thank you.
Sir, जरा लावून द्या ना. काय करणार जरा सांगा.
काय माईक आहे का?
हा सर.
बोला.
तुम्ही दिसले पाहिजे.
तुमच्याकडं
नाही, नाही, तुम्ही दिसले पाहिजे.
बोला.
हो सर, स्पीकर होता पण. हो, स्पीकरच होता. हो, सगळ्यांनी ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं. हो चालेल. सर बोला, काय करणार नेमकं?
याच्यामध्ये आज आता आम्ही जे स्पीड ब्रेकरच्या गरजेचं आहेत दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर आज रात्री 10 वाजेपर्यंत करून घेऊ आणि बायपास संदर्भातली फिजिबिलिटी उद्या परवा 2 दिवस सर्वे करून कोणत्या बाजूने बायपास होऊ शकतो, काय करावं लागेल, त्याच्यात लँड ॲक्विजिशन किती इन्व्हॉल्व्ह होईल, त्याची सगळा स्टडी करून आम्ही सोमवारी हा प्रस्ताव सोमवारी संध्याकाळ 5 वाजेपर्यंत वरिष्ठ कार्यालयाला पाठवून देऊ.
यापूर्वी वारंवार मागणी करून आपण दखल घेत.
साहेब, मला काय माहिती, एवढा स्पीड ब्रेक असताना एवढी गाडी स्पीड मध्ये इथे येते आणि एवढी माणसं मारिती, याचा विचार काय करायचा काही?
आता एखादी सर, एखादी आता ओव्हर स्पीडिंगची गाडी असेल तर त्याला काय आता कोणी काही बोलू शकत नाही.
अहो मग किन्नर जर गाडी चालत असेल, ड्रायव्हर झोपलेला असेल तर किन्नरच्या गाडीच्या हातात कशी काय गाडी दिली तुम्ही या?
हो आप्पा, आप्पा, गाडी त्यांची नव्हती आप्पा. आप्पा.
तुम्ही आम्हाला बायपास करणार आहोत, त्याचं एक वर्षाचं मुदत टाकून आम्हाला
हो सरपंच,
ते बोर्ड लगेच लावायचे आज. तुम्ही काय करणार?
ठीक आहे, आज आमच्या लेटर हेडवरती ना
आणि ते सिग्नल पण चालू करून घ्या. सिग्नल
काय काय करणार?
सिग्नल बंद आहे जवळजवळ एक वर्षापासून सिग्नल बंद आहे दोन्ही पण.
स्पीड ब्रेकर मान्य आहे.
सिग्नल
बायपास किती दिवसात करणार हे आम्हाला लेखी
सोलर ब्लिंकर असेल ना, आहे ना.
बंद आहे, एक वर्षापासून बंद आहे ते सर.
सोलर ब्लिंकर पाहिजे तेवढं ब्लिंक करत नाही.
तुम्ही टोल गोळा करता, मेंटेनन्स तुमच्याकडे आहे. जर तुम्ही एक लाईट चालू करू शकत नाही तर तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा आम्ही का तुम्ही बायपास करसा? तुम्ही इथल्या सोलर तुमच्या ते हे चालू आहेत का?
पॅनल वगैरे खराब झाला असेल.
एक वर्ष झाले चोरीला गेले.
करता काय तुम्ही? काय maintenance?
एक वर्ष झाले चोरीला गेलेले.
मेंटेनन्स कोणाकडे?
तरी कोणाला खबर नाही अजून त्याची त्यांना.
साधा मारायला तुम्ही इथं आता घटना झाली, इथं एवढी लोक गेली म्हणून तुम्हाला त्याचं गांभीर्य कळालं. अजून जायची वाट पाहत होते का तुम्ही लोक?
आणि आम्हाला लेखी पाहिजे. आता तुम्ही किती दिवसात बायपास करणार? आजच्या आज लेखी पाहिजे. लेखी शिवाय इथून आम्ही हलणार नाही.
तुमचं लेटर रेडी तर बोलून घ्या तुम्ही, तोपर्यंत इथून जायचं नाही.
ऐका, तुम्ही ऐका ना, तुम्ही जे खासदारांना सांगितलं तर सोमवारी आम्ही बायपासची फिजिबिलिटी कुठून होऊ शकतं, काय होतं त्याचा प्रस्ताव सादर करणार आहे. हेच लेटर हेडवर लिहून द्या.
येस येस ठीक.
आणि सोमवारी ग्रामपंचायत कार्यालयात या ग्रामस्थांना सगळ्यांना तो प्रस्ताव दाखवा.
सरपंचाच्या नाही.
हो, सोमवार नाही झालं काय करायचंय?
प्रस्ताव तर होणार ना सोमवारी.
हो वरुण शेठ, सोमवार नाही झालं काय करायचं?
1.5 महिन्यापूर्वी आमचा भाऊ गेला आणि आज चुलता वारलाय.
आज लिहून द्या.
ऍक्सिडेंट झाले 1.5 महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये 2 ऍक्सिडेंट झाले आणि एकाच कुटुंबात नाही राहिले त्यांच्या कुटुंबामध्ये.
लाईट पण आज चालू करणार का तुम्ही? नक्की.
आज ना महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी माझा भाऊ गेलाय आणि आज माझा चुलता गेलाय. बारकाई दोन मुलं आहेत, त्यांनी काय करायचं सांगा बरं साहेब तुम्ही.
आम्ही आता हे लेखी दिलेले.
हे आम्हाला लेखी पाहिजे आणि
रायटिंग
आम्ही तुम्हाला हे काय
नाही तर परत रस्ता रोको आम्ही.
धरा पेन घ्या, लिहून द्या लगेच तुम्ही सही करायला चालू.
काय बाबा?
आणलं का साहेब?
अपघातामध्ये गेलं त्यांचं नुकसान भरपाईचं काय?
त्यांना वाचू द्या. हे काय मागणी आमची वाचा. याच्यात काय तुम्ही काय करू शकता या मागणीप्रमाणे ते आम्हाला सांगा. आमची मागणी पहिले वाचून घ्या व्यवस्थित.
पण यांनी काही
आणि गेलेल्या लोकांचं काय?
हा, त्यांचं काय? गेलेले लोकांचं.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.